बाहेर बाहेर बाहेर.
संचारबंदी लावण्यात आली.
बघू द्या मला, बोलतो ना त्यांच्याशी. खांबे साहेबाला बोला फक्त,
खांबे साहेब बोला, खांबे साहेब बोला,
फक्त फक्त खांबे साहेबाला बोला फक्त.
खांबे साहेब बोला. जा ना तिकडे, जा ना, जाऊन बोला.
पाटील काय म्हणाल, संचारबंदीचे आदेश जिल्हाधिकारी
हा बोलतो ना, साहेबाला बोलतो ना, काय विषय ऐकून घेतो ना आधी.
सरका बाजूला.
मग ते पुकारल्याला ऐकलं म्हणून तर बाहेर आलो ना. आरडा बंद करा रे म्हणा, आरडा बंद करा म्हणा.
ए शांत बोल ना.
अरे थांबा रे, ऐकायला तर आलं पाहिजे ना काय बोलतेत काय नाही. आम्ही
ए शांत थांबा रे.
काय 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 झालंय सर?
ऑन आहे भाई.
अरे अरे ते ऐकायला आलंय. बघ शांत बसा म्हणतात. आता पुकार तुमचाच लय आरडा आहे राव.
ए थांबा ना.
मग पुकारलेला आता ऐकायला आलोय म्हणून आलोय. आम्हाला 11 वाजता निघायचं, काय अडचण?
दादा, संचारबंदीचे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आदेश निर्गमित केले, त्यानुसार आपण लोकांना आवाहन केले की बाबा त्या आदेशाचं पालन करा, तेच आवाहन केले. आपण ऐकले असेल.
काय झालंय पण संचारबंदीला तेवढं तर सांगा ना. आम्ही कुठं तुम्हाला तर कालच सांगितलं आम्ही की आम्ही पोलिसांना नाही, आम्ही त्याच्याकडे बघणार आहेत. पोलिसांना तर काही अडचणच नाही आम्हाला, पण कळणं सुद्धा गरजेचं आहे. हो, काय कारण एवढं संचारबंदी राज्यात का जालना जिल्ह्यात?
जालना अंबड तालुक्यामध्ये, राज्यात नाही, फक्त अंबड तालुक्यामध्ये.
मग जाऊ द्यायचं नाही, दुसरं काय. तुम्हाला मी वरिष्ठाला विचारतो. मग आता देवेंद्र फडणवीसला याच्या अडून लपायचंय का?
हो, एक मिनिट वेळ द्या ना मला थोडासा, एक मिनिट. अरे इकडे येऊ दे ना त्याला, येऊ दे.
मी माझी फ्रेम खराब करू?
आपण मागून ये.
आपण काय करू, 1-2 घंट्याने विचार करू, एका जागेवर शांत बसा.
शांत बसा.
पोलिसांना कोणी त्रास द्यायचा नाही, कोणीच कोणीच ते बी एका जागेवर बसा उगा.
घोषणा देऊन हे करू नका.
घोषणा देऊन शांत बसा.
हा, काय निर्णय घ्यायचा घेऊ. आता जर याला त्याने रात्री बंदूक टाकली होती त्याच्या फेसबुकला त्या देवेंद्र फडणवीस, दम होता तर थांबवायचं आणि येऊ द्यायचं ना. मग आम्ही का थांबलो होतो? आमच्या लोकाला मला उभे राहता येत नाही, आणखीन उपोषण आहे. देवेंद्र फडणवीसनी सुरू केलंय मला उपोषण, त्याच्यामुळं हे प्रयोग रात्रीच होणार होता. हा, ह्यो प्रयोग तो रात्रीच करणार होता. शेवटी मराठ्याचा डाव सक्सेस झाला, मराठ्यांनी त्याला यशस्वी होऊ दिलं. हे रात्रीच होणार होतं.
ओके.
हा, हे रात्रीच होणार होतं आणि थोडं पुढे गेल्यावर होणार होतं. परंतु महिला होत्या रात्री आणि सगळ्या पायी होत्या, सगळ्या पायी होत्या, त्याच्यामुळं खूप त्रास झाला असता. म्हणून आपल्याला सकाळी निघणं खूप गरजेचं होतं आणि कोणाकडेच काही साहित्य नव्हतं, त्याच्यामुळं फक्त एक विनंती आहे सगळ्याला, पोलिसांना त्रास देऊ नका. आपल्याला माहिती आहे त्याच्यात दम नाही, ते पोलीस चाडून करणार आहे. एक आपण 1 ते 2 घंट्यात सगळा निर्णय घेऊ.
पाटील, राज्यात इतर ठिकाणी थोडा हिंसक घटना घडतायत,
तीर्थपुरीमध्ये बस जाळण्यात आली.
नाही, मी तर काल सुद्धा सांगितलं, आजच नाही, काल तर रागात होतो तरी सांगितलं आणि आताही सांगतो, मी बघणार त्याच्याकडे, तुम्ही शांत राहा.
त्यांना काय आवाहन कराल?
सगळ्यांनी शांततेत आपण आपले धरणे आंदोलन चालू द्या.
पाटील साहेब, तुमच्या काही सहकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येते. त्यानंतर तीर्थपुरीमध्ये बस जाळण्यात आली.
नाही नाही, हे तेच करणार, हे तेच करणार आणि तेच दाखवणार. त्याच्यात किती दम होता आम्हाला माहित होतं, ते हेच करणार आहे म्हणून, पण त्याला सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्यावाच लागणार. संचारबंदी काय लावली आणि तू काही काय केलं, तुला सगळ्या सोयरींची अंमलबजावणी द्यावी लागणार आहे. नसता याचा परिणाम नुसता मराठ्यातच नाही तर सगळ्या जाती धर्मात जाणार आहे. आणि तुझ्याविषयी आणखीन एवढा प्रचंड मोठा एक नाराजीचा लाट उसळणार आहे तुझ्या विरोधात. तुला इथं एवढा पश्चाताप येणार, एवढा येणार. तू एकतर आजची आज, आता पहिलीच कॅबिनेट होणार आहे अधिवेशनाच्या अगोदर, तू एकतर आजची आज सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कर, कारण कलेक्टर महोदय तुझ्याशिवाय काढूच शकत नाही, संचारबंदीचा आदेश काढूच शकत नाही. आणि मराठ्यांनी सुद्धा आता ही शहाणपणाची भूमिका घ्यावी लागणार आहे आपल्याला सुद्धा. आपल्याला विचार करून आता पुढचं पाऊल टाकावं लागणार आहे. त्याचा रात्रीचा डाव मोडला, त्याचा इथून पाठीमागचाही मोडला. आता इथून पुढं आपल्याला डावामोडीतच चालणं. आपण सगळ्यांनी फक्त व्यवस्थित एक विचारानं आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे याच्यावरती. संचारबंदी साहेब आहेत का? साहेब आहेत का? किती काय आजच्या दिवसाची आहे का कधी?
हा नाही, कधीपर्यंत आहे? नाही उठविणार का मग आम्ही कवा जायचं पुढं? खांबे साहेबाला थोडा आवाज द्या ना. आम्हाला रात्रीच कळालं होतं की हे पुढं गेल्याच्या नंतर करणार आहेत. रात्री आंधळ होता, महिला होत्या आणि छत्रपती शिवरायांचं राज्य आहे. राज्य चालकांनी रात्री त्याला महिलेवर हात उचलायचा नसतो, लक्षात असू द्या. आणि राज्यकर्त्याला हे शोभत सुद्धा नाही असलं वागणूक. हे रात्री त्याला त्या चोंडळ्याजवळ बघितल्या असत्या 350 गाड्या होत्या, 350, एका नाही. तुम्ही शूट बी केल्या असत्या रात्री त्या. आणि जर तिथं महिलांवरती काही त्यांना खर्चटलं असतं तर हे राज्य पेटलं असतं. आणखीन देवेंद्र फडणवीस शान होय, मला रात्री राज्य पेटून द्यायचं नव्हतं. तू 100% रात्री महिलांवरती हात उचलायला लावणार होता. हा. तुझे डाव ओळखून आहे मी, तू त्यात किती दम येईन काय आता पुढं पुढं कळन. दिवसभरासाठी एका
पुढील आदेशापर्यंत
नाही, मग आता आम्ही पुढं जायचं का नाही?
थांबावा असं आमचं आवाहन.
बर. अरे यांचा दोष आहे का? आहे का यांचा दोष आहे का? ते भ्यायला लागलं. त्यांचं काय, हे उद्या आपल्यातले हे आपल्या पंक्तीत जेवलेत रात्री, ते कलेक्टर सुद्धा काढू शकत नाही. हा, कधी काळी खरं मानायचं. ह्यो देवेंद्र फडणवीसच्या जर तो म्हणला नाही तर खरंच कलेक्टर करण का? अरे तो दम येतो तुम्हाला, मला सागर बंगल्यावर ये, तुला जातीवर आव्हान केलं तर मी खानदानी मराठ्याचा आहे, तू बामणाचा असला तर येऊन दे. अरे दम लागतो, घरात बसून मराठ्याच्या जीवावर मोठा झाला आतापर्यंत, आता दाखवतो बी सत्ता कशी आणतो ते. थांबा, आम्ही 1 घंट्यात विचार करतो सांगतो. तो रात्रीच करणार होता हे कप्पा काय मारतो. आणि जनता आदर कावा करते लक्षात ठेव, कामं केल्यावर तवा शिवाय देत नसती. तो असले धंदे बंद कर. आता संचारबंदीचं काय पुढे कसं कसं
संचारबंदीमध्ये आपल्याला कोणालाही एकत्र जमता येणार नाही, हालचाल म्हणजे बाहेर फिरता येणार नाही,
काय म्हणजे गावात बी नाही.
मुवमेंट नाही करता येणार.
हा अच्छा, करतो त्याला बघ, पण त्याला सुट्टी नाही साहेब. ते आता तुम्हाला सांगून काय उपयोग नाही. तुमचं काय, तुम्ही बिचारे ड्युटी करताय, तुम्ही आमच्यातलेच, आमचे पोराव आपल्याला विचार करायला लागेल पोराव, उताळ्या बावळ्या करून चालणार नाही.
आणि शांत बसा.
त्याने ज्या वेळेस मुख्यमंत्री बोलत होते नाही का आठवा तुम्ही, ज्या दिवशी आपण अर्ज केला आझाद मैदानचा, त्या दिवशी पत्रकार बांधवांनी त्याला प्रश्न विचारला होता, आझाद मैदानला परवानगी मागितली तर म्हणला माहित नाही, प्रक्रिया असती, प्रक्रिया असती. म्हणजे त्याची बघा सहज बोलणे, त्याने रात्री सहज नेलंय, त्याला वाटलं होतं हे रात्रीच होईल, त्याचं स्वप्न पूर्ण होऊ द्यायचं नाही, त्याला तर हरवायचंच, सगळ्या सोयरीचेच घ्यायचीच. तो विचारपूर्वक सहज करतो, आपण विचारपूर्वक सहज करून पुरा राज्यासह देशात त्याला अडचणीत आणायचं, तरच आपण मराठी विचारपूर्वक.
पाटील पाटील काल मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका म्हणून. एकनाथ शिंदे यांनी वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका म्हणून.
नाही, अंत त्यांनी जनतेचा बघू नाही, त्यांनी सुद्धा सहनशीलतेच्या जनतेच्या बघू नये.
सहनशीलतेचा अंत सरकारचा.
तुम्ही काय करणार, संचारबंद्या लावणार, लोकांना अडवणार, आणि काय मर्दानगी याच्यात सरकार चालवण्यात, याच्यात काय मर्दानगी आहे सरकार चालवण्यात? जनतेचं किती दिवस चालतं? आधी सूचना कोणी काढली?
सरकार
मुख्यमंत्री साहेब आहे. अंत कोण बघतंय?
तेच बघ.
तुम्ही. आता संचारबंदी लावणार तुम्ही आणि लोकांना जिकडे तिकडे थांबवणार. महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, चला शांत राहा, शांततेत निर्णय घ्यायचा, पण सगळ्या सोयऱ्यांची द्यायची. मराठ्यांचं एकही पोरग अडचणीत येता कामा नये. आपण आंतरवालीत बैठक घेऊ,
तुम्हाला भेटायला यायले दादा, त्यांना बॅरिकेड काढून सर येऊ द्या ना म्हणा त्यांना.
आपण आंतरवालीत बैठक घेऊ. आपला माणूस एका अडचणीत येता कामा नये, एकही अडचणीत येता कामा नये. विचारपूर्वक पुन्हा एक डाव टाकू.
पाटील, तुमच्या 4 सहकाऱ्यांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे, 4 सहकाऱ्यांना.
दादा, पण मग आता तुम्ही म्हणजे एक मिनिट, एक मिनिट
त्यानंतर तीर्थपुरीत बस पेटवण्यात आलेली आहे. अशाच प्रकारच्या घटना होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
नाही, आपलं पहिल्यापासून आहे, आज नाही 6 महिन्यापासून आहे. सगळ्यांनी शांत राहायचं, सगळ्यांनी शांत राहायचं.
दादा, पण मग आता यापुढची नक्की भूमिका आपली काय असणार आहे? आपण आता मग बैठकीसाठी इथेच अंतरवालीमध्ये थांबणार आहात का, की मुंबईच्या दिशेने आज रवाना होणार आहात?
आता
कारण संचारबंदी
नाही, आता बघायला लागेल ना. अरे यांच्या हाताला नाही लागायचं मराठ्यांनी. एक बी माणूस वायाला जाता कामा नाही. पूर्वी होतं ते छत्रपती शिवराय म्हणायचे, माझा एक बी माणूस कामी नाही आला पाहिजे. तोच उद्या, आज जर तो कामी नाही आला तर तोच उद्या गड किल्ले जिंकून दाखवील. कधी मागं सारखावं, कधी पुढं जावं. पुढं आपल्याला जाणून बुजून देवेंद्र फडणवीसनी संकट उभा केलेलं असताना आपण पुढं जाणं म्हणजे माझा हेकेखोरपणा आहे. एकही माणूस कामी नाही आला पाहिजे, एकही. आणि ते डाव गनिमी कावा करू
आता भांबेरीतून आंतरवालीला जाणार.
बघतो ना, विचारतो ना. थोडंसं तुम्ही जर एका बाजू झाले तर मला खाली बसा बरं, आपल्या तुमचे तोंड दिसते मला, म्हणजे मला बोलता येईल. उभे आणि मागच्याचं काही दिसायला.
लय माणसं इकडून येतात.
खुर्च्या आणा पटकन. हो, खुर्च्या आणा बद्री.
मागं सरका, मागं सरका.
थांबा.
आपण सध्या जालन्यातल्या अंबडमधली ही दृश्य बघत होतो. सध्या भांबेरी गावामध्ये जिथं जरांगे आहेत तिथे पोलीस मोठ्या प्रमाणात दाखल झाले.
मीडियावाले एका बाजूला आणा बरं.
आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जे आदेश दिलेले आहेत, संचारबंदी लागू केलेली आहे, त्याचं पालन करावं असं आवाहन ज्या वेळेला स्पीकरवरून पोलीस अधिकाऱ्यांनी केलं आहे.
रेटू नका रे. खाली बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा ना म्हणा, खाली बसा म्हणा सगळ्यांनी.
खाली बसा सगळेजण, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा सगळे, खाली बसा, चला चला, खाली बसा, खाली बसा सगळेजण, खाली बसा. खाली बसा म्हणल्यावर सूचनाचं पालन करा. खाली बसून घ्या, बसा खाली सगळे. का बरं बसत नाही तुम्ही खालच्या मागचे?
खांबे साहेबाला आवाज द्या एकदा, एकदा खांबे साहेबाला आवाज द्या मला ते. हा आलेत का? SP साहेब इथेच आहेत का? SP साहेब आहेत का इथं? SP साहेब पण आहेत का इथं?
हा, आता मग शेवटचा तुमचा निर्णय म्हणजे आम्ही काय केलं पाहिजे, म्हणजे आम्हाला तसं मग चर्चेला घ्यायला. मला तर काही झालंच नाही, माझा झाला एक प्रश्न. समजा आता जनतेबद्दल सहकार्य म्हणून काय आम्ही आमच्या काय भूमिकेत नाही ना, दवाखान्याचं मला काय झालंच नाही. पण हे आता लोक सगळे वापस पाठवायचे आहेत सगळे, आणि आम्ही मुंबईला केव्हा जायचं आता? आपण काय करा बरं का, पोलिसांचा आणि कायद्याचा मान सन्मान म्हणून त्याचा जाऊ द्या, सगळ्या राज्यात शांत राहायचं, सगळ्या राज्यात शांत शांत. आपण आता आंतरवालीत जाऊ, 10-15 मिनिटं तिथं बसू, तिथं एक निर्णय घेऊ आणि खांबे साहेबाशी चर्चा करू आंतरवालीतच काय जो निर्णय ठरवायचा ते ठरवू. फक्त मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून माझं पहिल्यापासून 6 महिन्यापासूनचा विषय, सगळ्यांनी शांत राहायचं, शांत राहायचं, एकही माणूस खर्चातला नाही पाहिजे आपला. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपण घेऊच आणि आरक्षण बी कसं देत नाही तेही बघू, त्याचा काही अडचण नाही. फक्त मराठ्यावर किती अन्याय केला जातो याच्यासाठी सावध राहा. आता आपण काय करू, खांबे साहेब आलते ना?
पाटील, मग असं म्हणायचं की तूर्त मुंबईचं तुम्ही स्थगित केलं?
नाही, आणखीन नाही, पण काही परिस्थिती बघून शहाणी भूमिका ही घ्यावा लागते. हट्टेवादी भूमिका घेऊन लोक अडचणीत नाही आणायची, कारण हे लोक लय विचित्र आहेत एकदा कामाला लागल्यावर. हो, त्यामुळे शांतता ठेवणं होते ना खांबे साहेब.
SRPFच्या मोठ्या प्रमाणात तुकड्या मागवल्या तिथं सगळ्या रस्त्यावरती.
हा, मग आता ती अडवून आहे ना, दम लागतो ना त्याला. स्वागत हे म्हणे याच्यावर सागर बंगल्यावर, हे स्वागत हे होय. रात्री करणार होता साहेब, ही तो रात्री करणार होता, त्याच्यापेक्षा 10 पट हुशारी मी, तू फक्त गृहमंत्री झालेला आहे. आता असं करावं असं आम्ही ठरवलंय की मोबाईल घेता थोडा खाली, एक मिनिट. हा, तर यांना सगळ्याला आंतरवालीत घेतो, यांना सगळ्याला समजून सांगतो, यांना सगळ्यांना गाड्या घेऊन, कारण जी परिस्थिती असेल त्यावेळेस कायद्याचा सन्मान कसा करायचा, काय करायचं हे आपण बी थोडं समजून घेतलं पाहिजे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी तर घेऊच आणि तिथून व्यवस्थित यांना सगळ्याला तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या त्यांच्या घरी जायचं सांगतो.
करावं, त्यांच्या गाड्या इथंच आहेत, इथूनच त्यांनी त्यांच्या घरी निघून जावं.
बर बर, तुम्ही म्हणता ना तसं बस का आता ते बी सांगतो. आणि हा बैठक संचारबंदी मग उठा ना, ते काय उठणार नाही का? काय करायचं केल्या जो केली तुम्हाला सागर म्हणल्यावर आमंत्रण दिलेलं आहे, स्वागत करतो ये म्हणून, आणि दारं लावून घेतले आणि हे पोलीस बांधव तुझे नाही येत, ध्यानात ठेव. यांना विनाकारण वेठीस धरून कायद्याचे तू हे करायला लागला. हे सगळ्या जनतेचे आहेत. संचारबंदी उठव बघ मुंबईला येतो का नाही. आणि ते लोक सोडून दे लवकर, ते आमचे धरलेले आहेत ना, ते लोक लवकर सोडून द्यायचे सांग. तुला ही विनंती. आता सगळ्यांना विनंती आहे, आपण आपल्या गाड्यात बसा आणि तिकडे चला. दुसरं तुमच्यासाठी आता पाहिजेच पाहिजेच तर तिथं सलाईन लावतो फक्त तुमच्या शब्दाखातर, बाकीचं मग मी ऐकणार नाही. म्हणजे एक सन्मान करायचा म्हणून तोडल्या होत्या मी तिथं सलाईन लावतो त्याच व्यासपीठावरती तुमच्या शब्दात मान ठेवून. पोरं शांततेत माघारी जा, संचारबंदी उठली लगेच अंतरवाली ते.
पाटील साहेब,
हा
पाटील साहेब, संचारबंदी फक्त maratha आंदोलनासाठीच आहे की राजकीय कार्यक्रम पण बंद असतील त्यांचे?
फक्त हो साहेब, ते तुम्हाला काय माहित मग साहेब सगळ्या
तर manoj jarange patil हे पुन्हा एकदा आता आंतरवाली सराटीमध्ये जाणार आहेत आणि आंतरवाली सराटीमध्ये बैठक होणार आहे.
मग रद्द होत्या ना.
कारण परवा बीडमध्ये जो रस्ता रोको झाला होता सर, बीडमध्ये जो रस्ता रोको झाला होता त्यावेळेस संचारबंदी म्हणून सगळ्यांना हटवण्यात आलं. पण त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीच्या दोन बैठका झाल्या, एक चिंतरवणी या ठिकाणी झाली, दुसरी निमगाव ठिकाणी झाली आणि तिसरी आष्टीला झाली. आणि बीडमध्ये संचारबंदी होती त्यावेळेस.
ही जाणून बुजून अन्याय आहे मराठ्यावरती. त्याला तुला वाटत असेल संचारबंदी लावली म्हणजे सुट्टी आहे, सुट्टी नाही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय. आणि दुसरं सांगतो, आणखीन लाट उसळू नको नाराजीची, जरा शान जर आजच्या आज झाला तर बरं होईल. लाट उसळू नको ही माझी विनंती आहे पुन्हा एकदा. आणि शेवटचं सांगतो तुला, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणून विनंती आहे, तू लाट उसळू नको. हे जड जाईल. हा, आज इथं तुम्ही रात्रीच हे करणार होतात, आता सगळी चर्चा झाली, आम्ही त्यांचा मान सन्मान केलेला आहे पोलिसांचा. सगळ्या बांधवांना विनंती आहे, गाड्या सुरू करा, शांततेत घरी जा, तुम्हाला कोणी पोलीस अडवणार नाही, ही जबाबदारी मी घेतो. आणि साहेब यांना अरे मग ते चाललो ना मी ठेप्याला, तिथं ह्या अवस्थेला हे आहेत ना खांबे साहेब, तिथं मला सलाईन लावा. हा बरं चला चला, आणि तिथून सगळे शांततेत जा. एकानेही शब्द मोडायचा नाही, एकाने सुद्धा पोलिसांनाही त्रास द्यायचा नाही.
सरकार असं म्हणतंय की 6 लाख हरकती ज्या आहेत त्या अध्यादेशावरती आलेल्या आहेत आणि त्याची प्रत्येक हरकतीची जी काही कारवाई आहे ती पूर्ण करावी लागते आणि त्यानंतर या संदर्भातला निर्णय घेतला जाऊ शकतो.
त्याला वेळ लागेल थोडक्यात पोलिसांना.
त्याला वेळ लागेल असं सरकार म्हणतंय.
सांगा ना मला किती लागत, सांगायला पाहिजे का नाही?
बस.
साधारणपणे 6 महिन्यापर्यंतचा कालावधी 6 लाख हरकतींसाठी लागू शकतो असा एक अंदाज व्यक्त केला.
एक 6 एक वर्ष घेता का? 6 एक वर्ष घेऊ आम्ही. आम्ही विचार करू, maratha समाजाला बोलून घेऊन पुन्हा एकदा बैठक घेऊ, पुन्हा एकदा लढायला सज्ज होऊ. छत्रपती शिवराय सांगायचे मावळा कामी नाही आला पाहिजे. जर तो कामी येण्याचा काही दिवस दिसत असले पुढं एका मिनिटात मागं सरका, कारण तोच मावळा पुढं किल्ला जिंकून देईल आणि अन्यायाविरुद्ध लढन. आज कामी येऊ देऊ नका.
प्रोसेस अशी आहे की ती जी प्रक्रिया दिलेली आहे कायद्यानुसार अध्यादेशावरती अंमलबजावणी करण्यासाठी, तर तेवढा वेळ जो सरकारला द्यावा लागणार आहे तर तेवढा देणार आहात का तुम्ही?
गाडी का वळून, गाडी वळून लावा कोणाची तरी.
त्याच्याबद्दल काय?
एक घंटाही नाही, आता तर नाही. आता शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी शहाणं व्हायचं, लाट उसळायच्या आत हे थांबवायचं. आणि मी आंदोलन चालवताना शहाणपणाने चालविलं तर ठिकाण. छत्रपती शिवरायांचा विचार सांगतो, पुन्हा तेच सांगतो, मावळा कामी आला नाही पाहिजे. आणि रात्री यांना मावळा कामी आणायचा होता, यांनी 350 गाड्या आणून लावून ठेवल्या होत्या पुढं. आणि अंधारात माता मावल्या संघ होत्या. मूर्ख ठरलो असतो मी रात्री, मूर्ख मूर्ख माता मावल्या पुढे घेऊन जाणं, कारण रात्री काय करणार होते हे तुम्हालाही चांगलं कळतंय. हा, त्यामुळं आपण एक बी मावळा कामी जर नाही येऊ दिला छत्रपती सांगायचे, तर तोच मावळा उद्याच्याला विजयाचा गुलाल उधळून दाखवेल. पोरांनो, हारायचं नाही आणि खचायचं सुद्धा नाही. उलट आपण एक लढाई जिंकलोच म्हणायचं आज. हो, त्यांनी सागर बंगल्यावर आमंत्रण दिलं तर त्याला आडवं करायला लागलं सगळ्याला. आज जिंकलो तो हारला. आता फक्त सगळ्या अंतरवालीकडे चला आणि सगळ्यांनी शांततेत आपण आपल्या गावाकडे जा. संचारबंदी आहे ना, काही शब्द पाळा. पुन्हा आता आपण जिंकलोत, पुन्हा सगळ्या सगळ्यांचं आपणच जिंकू. आपल्या लोकांना त्रास होता कामा नये, लक्षात ठेवा मी काय बोलतोय ते. त्याच्यामुळे आंतरवाली येण्यापेक्षा ज्याचे इकडं तोंडाच्या गाड्या असत्या त्यांनी इकडेच जा. बर, आंतरवाली चला, खांबे साहेबाला आवाज द्या ना. अरे नाही करत, एवढं सोपं नाही मग. हा, एवढं सोपं नाही मग. हा, दगा फटका करणं नामका एवढं सोपं नाही मग. ते हे कुठे ए बाकीचं मी बोलायला आहे ना, मी आहे ना बाकीचं बोलायला. तू एकटा बोलशील, बाकीचे बी पोरच आहेत ना. अरे बाळा तू, ए भाऊ तुला कळतं मी काय बोलतो? तू एकटा शहाणा असशील, आम्हाला बी कळतंय काय करायचंय काय नाही करायचं ते.
खांबे साहेब आलते ना? गाडी आणली का? इतका वेळ
काळीची गाडी घ्यायची आहे क्रेटा.
मी पाहायला लागले तर तर कापायला मी उपोषणातला आहे, खाली बसल्यावर दम नाही निघत. यांना तिथं समजून सांगतो तुमच्या समक्ष एकदा. आणि ॲम्ब्युलन्स राहून दे संग, पण नाही माझ्याच गाडीत आलो मी, माझ्याच गाडीत जाणार. ते होतं हट्ट नाही सोडणार. नाही नाही, गाडीत चालतो, तुम्ही माझ्या गाडीत चला. हा, नाही, माझं हत्यार आहे ना, असं कसं समाज आहे ना राव तुमचं. मग सगळंच ऐकलं म्हणल्यावर, तुमच्या शब्दाला मान दिला म्हणल्यावर. हा, नाही नाही, कसं नेलं तर तुम्हीच नेलंय ना. तिथं सलाईन नाही तो डॉक्टर लावणार आहे ना, दुसरा कोण लावणार? मला समजून सांगता येईल तिथं आणखीन माईकमधून, म्हणजे तुमचं काम हलकं होईल आणि माझं सुद्धा होईल. कारण मला राज्याचं आंदोलन चालवायचंय आणि त्याला मोडायचंय, ते तुम्हाला नाही म्हणणार आम्ही. तुम्ही तुमचं काम करताय. पुन्हा सांगतो एकदा, पोलिसांना दोष देऊन पोलिसांना नाही बोलायचं. त्याला आपण हरिलंय, त्याला आणखीन आता रात्रभर झोप नाही येणार, यांनी आपल्याला हरिलंय म्हणून, कारण त्यांनी दारं बंद केले. त्यामुळं काय असेल ते त्याच्याकडं, इकडं नाही. हा चला ना, चला. ही गाडी कोणाची? आपलीच आहे का? मग राहू दे ना उभा.
चाल राहू द्या, कट करणं.
चला साहेब, खांबे साहेब चला.
तर जालन्यामध्ये.